बातमी मुंबईतून. मुंबईमध्ये अँटी करप्शन ब्युरोने मोठी कारवाई केली आहे. 20 हजारांची लाच स्वीकारताना 2 पोलिसांना अटक केली आहे. मुंबईच्या बोरिवलीमधील एमएचबी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि शिपायाला अटक करण्यात आलेली आहे. अपघाताच्या गुन्ह्यातील आरोपीला मदत करत त्याची चारचाकी गाडी सोडवण्यासाठी 35 हजारांची लाच मागितली होती. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, काय नेमका प्रकार घडलेला आहे, कशा पद्धतीने ही अटक करण्यात आलेली आहे?
जान्हवी, पाहायचं झालं तर 16 मार्च रोजी MHB police ठाण्याच्या अंतर्गत आपण पाहिलं तर त्या ठिकाणी एक अपघात घडला होता आणि या अपघातातील जो आरोपी आहे याला मदत करण्यासाठी आणि त्याची चारचाकी गाडी जी आहे ती सोडवण्यासाठी खरं तर 35 हजारांची लाच मागितली होती, पण तडजोड करून त्यानंतर 20,000 रुपयांची लाच स्वीकारताना जे आहे ते 2 पोलीस कर्मचारी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. खरं तर काल या संदर्भात तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला तक्रार केली होती आणि यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजे अँटी करप्शन ब्युरोने सापळा रचत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आपण पाहिलं तर त्यांना एक अटक करण्यात आलेली आहे. सुनील देसाई आहेत आणि पोलीस शिपाई विक्रम शेंडगे या दोन्ही अधिकारी आणि शिपायाला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्याचसोबत कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खासगी इस्माने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन जे आहे ते देखील आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून करण्यात येते. जान्हवी.
जी, अगदीच. धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.